नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गौरीसाठी छान अशा फराळाचं. तर इथं बघा मी आज करंज्या बनवलेल्या आहेत. छान खुसखुशीत अशा आपण आज इथं करंज्या बनवलेल्या आहेत. अगदी झटपटच बनवल्यात पण छान झालेल्या आहेत. खुसखुशीतपणा त्याला छान असा आलेला आहे आणि अशा आपण इथं करंज्या आज बनवलेल्या आहेत. तर इथं बघू शकता, पहिली एक करंजी आपण फोडून बघितली, दुसरी पण करंजी मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपण ह्या करंज्या बनवल्यात, तर छान झालेल्या आहेत करंज्या. तर आता आपण इथं रेसिपीला सुरुवात करणार आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं खोबरं आहे, दोन वाट्या खोबरं आहे, मध्यम आकाराच्या वाट्या होत्या त्या किसून घेतलेल्या आहेत आपण बारीक अशा. तर खोबरं इथं आपण वाटीमध्ये दाबून भरलेलं आहे. तर इथं आपण एक वाटी खोबरं, तर दीड वाटी इथं मैदा लागणार आहे मळण्यासाठी आपल्याला. जे सारण तयार करणार आहे त्यामध्ये रवा टाकण्यासाठी घेतला आहे एक वाटी भरून, म्हणजे एक कप भरून, एक कप भर बारीक रवा घेतलेला आहे आपण. पिठी साखर लागणार आहे ती घेतली आपण एक वाटी भरून, म्हणजे एक कप भरून. पाच ते सहा चमचे म्हणजे अर्धा कप इथं आपण बारीक रवा घेतलाय तो पिठामध्ये मिक्स करण्यासाठी. त्यानंतर आपण वेलची घेतली, दोन चमचे खसखस, चवीनुसार मीठ, तळण्यासाठी तेल आणि पीठ मळण्यासाठी इथं आपण लागण असं पाणी घेणार आहे. तर साहित्य सर्व आपलं सांगून झाले. रेसिपीला आपण लगेच सुरुवात करतोय. तर इथं बघा तडक्याचं भांडे घेतले, त्यामध्ये एक ते दीड छोटा चमचा भरून आपण तूप आहे ते चांगलं कडक गरम करून घ्यायचे आपल्याला. छान असं कडक हे उकळून घ्यायचे. तर त्या उकळून घेतलेल्या तुपामुळेच तर आपली करंजी इथे खुसखुशीत होणार आहे. त्यानंतर बघा इथं ताटात रवा टाकून घेतलाय परातीमध्ये, त्यामध्ये रवा मिक्स केलाय, चवीनुसार आपण मीठ घालून घेतलंय. आता सगळं आपण हे छान मिक्स करून घेऊया. पीठ, मीठ, रवा छान मिक्स झाले. आणि इथं बघा तूप आपण इथं चांगलं उकळून घेतलेलं आहे. तर कडक ते तुपाचं मोहन आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचंय. आता मैदा चांगला आपण मिक्स करून घेऊया. सगळ्या मैद्याला आपल्याला इथं तूप आहे ते व्यवस्थितपणे लावून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी पहिल्यांदा चमच्याने हलवले कारण खूप गरम आहे, आणि हळूहळू आपण इथं हाताने आता छान मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण हे मोहन आहे ते पूर्ण आपल्या मैद्याला आणि रव्याला आपल्याला लावून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने बघा आपण इथं तूप लावून घेतलंय. ह्याचा छान असा दाबल्यानंतर लाडू तयार होते, म्हणजे मोहन व्यवस्थित लागले. आता थोडं थोडं पाणी घालून आपण करंजाचं पीठ आहे ते मळून घेऊया. तर जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर इथं बघू शकता पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. तर वरून ह्याला तेलाचा हात, तुपाचा हात लावून घेते. तर तडक्याच्या भांड्याला आपलं तूप होतं ते तेच तूप आपण इथं लावून घेते. आणि इथं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपल्याला हे अर्धा एक तासभर मी पीठ भिजायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इकडे बघा सारण तयार करून घेऊया. तर खसखस दोन चमचे ती आपण इथं भाजून घेतलेली आहे. तर बारीक गॅसवर खसखस आपल्याला भाजून घ्यायची, जास्त काळसर करायची नाही, नाहीतर करंजी आपल्या कडू होतील. तर फक्त थोडीशी अशी जराशी लालसर झाली की आपण ही खलबत्त्यात काढून घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथं वेलची आहे ती ह्यात टाकून घेतली आणि खलबत्त्यातच आपण हे खसखस हे गरम असताना कुटून घेणार आहे. तर खसखस कुटून झाली आपण बाजूला ठेवली. त्याच गरम कढईमध्ये आपण खोबरं घालून घेतले. आता खोबरं आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचे, म्हणजे बारीक गॅसवर ह्याला चांगलं कुरकुरीत करून घ्यायचे. पूर्ण काळसर करायचं नाही, एकसारखं याला हलवत राहायचं, म्हणजे व्यवस्थितपणे हे कुरकुरीत होतं. तर एक दोन मिनिटं आपल्याला खोबरं गरम कढईमध्ये आपण इथं खालवर करून घेतले. तर खोबरं आता छान आपलं भाजलेलं आहे. तर आपण लगेचच एका परातीमध्ये ह्याला काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता खोबरं छान भाजलेलं आहे आपलं. तर परात घेतली आपण मोठी, ह्या परातीमध्ये सारण आपल्याला छान मिक्स करता येईल. आता त्याच गरम कढईमध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर त्याआधी आपल्याला इथं चमचाभर तूप टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला रवा आहे तो मध्यम गॅसवर म्हणजे बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता रवा पण आपला छान आपण तुपावर भाजून घेतलाय. एकसारखं याला हलवून आपण भाजून घेतलेलं आहे. तर चांगला खरपूस असा छान रवा भाजून घ्यायचा, म्हणजे आपल्या करंजीमध्ये तो छान लागतो. कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर करंजी आपली चवीला चांगली लागत नाही. तर रवा आपण छान इथं भाजून घेतलाय, थोडा लालसर झालेला आहे. तर इथपर्यंत रवा आपला भाजला पाहिजे तेवढा आपण भाजून घेतलाय. आता भाजलेला रवा आपण खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया.
त्यानंतर बघा इथं खसखस आणि वेलची पावडर कुटून घेतली, ती पण इथं आपण घालून घेतली. तर सगळ्यात सुरुवातीला आपण इथं झाऱ्यानेच हे मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर याच्यात आपण लगेचच पिठी साखर घालून घ्यायची. पिठी साखर आपण इथं चाळून घेतलेली आहे. न चाळता पिठी साखर अजिबात टाकायची नाही, नाहीतर गुठळ्या आहेत तशा राहतात. तर पिठी साखर छान आपल्याला जसं गोड पाहिजे त्या पद्धतीने आपण हे सारण इथे तयार करून घेतोय. आता सारण आपलं थंड झालंय, हाता हाताने आपल्याला ह्याला चांगलं कुस्करून कुस्करून तेल सुटेपर्यंत छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे सारणाची चव आहे ती छान लागते. व्यवस्थित हाताने मिक्स करून घेतल्यानंतर त्याचा ओलावा पण वाढतो. आता सारण मिक्स करून झालंय, पीठ पण आपलं चांगलं बघा अर्धा तास आपण हे भिजत ठेवलं होतं. आता आपला मैदा मळलेला आपण इथं काढून घेतलेला आहे आणि पोळपाटावर थोडंसं कोरडं पीठ टाकून पुन्हा याला एकदा आपण चांगलं मळून घेऊया. तर इथं बघू शकता मैदा चांगला मऊसूत असा आपला तयार झालाय. तर आपण इथं पेढ्या एवढ्या इथं तीन चार गोळ्या काढून घेऊया. तर इथं बघू शकता इथं मी चार अशा पेढ्या एवढ्या गोळ्या काढून घेतलेल्या आहेत. सारण पण आपलं इकडं आपण झाकून ठेवलं होतं डब्यात, ते पण जवळ घेतलेलं आहे. आणि आता आपण इथं करंजी बनवायला घेतोय. इथं आपल्याला छोटीशी अशी पोळी चपाती लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बघा ही आपण छोटीशी पुरी लाटून घेतली. त्यामध्ये दीड चमचा आपण सारण भरून घेतलंय. सारण चांगलं आपल्याला मध्यामध्ये दाबून घ्यायचंय आणि कडेने आपण इथं करंजी ती पलटी करून घेतली. व्यवस्थितपणे हे सारण एका दिशेने छान असं दाबून घ्यायचं. तर इथं बघू शकता करंजी छान आपली तयार झालेली आहे.
तर अशा पद्धतीने दुसरी करंजी आपण इथे लगेचच बनवायला घेतली. तर पहिल्या पद्धतीनेच आपण दुसरी करंजी आहे ती झटपट अशी बनवून घेऊया. वरती गॅसवर आपण तेल तापायला ठेवलेले आहे. तर अशा पद्धतीने करंजीच्या चमच्याने आपण करंजी आहे ती व्यवस्थित कट करून घेऊया. तर दुसरी करंजी आपली छान अशी तयार झालेली आहे. तर तेल आपलं तापलेलं आहे. तर तेलामध्ये आपण करंजी एक दोन दोन करून अशा तळून घेणार आहे. तर गॅस आपण इथे जास्त मोठा ठेवला नाही, मीडियम गॅसवर आपल्याला ह्या करंज्या आहेत त्या तळून घ्यायच्या, कारण आपल्या आत करंज्या आहेत त्या आतपर्यंत छान अशा एकदम कुरकुरीत अशा झाल्या पाहिजेत. मध्यम गॅसवर अशा छान तळून घेऊया. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडनी व्यवस्थित अशा एकसारख्या ह्या करंज्या उलट्या पालट्या करून आता तळून घेतोय. तर इथं बघू शकता तुम्ही करंज्या आपल्या तळून झाल्यात. आपण इथं टिश्यू पेपरवर काढून घेतलेले आहे. तर त्याच पद्धतीने आता दुसऱ्याही करंज्या आपण इथं तळून घेतोय. जशा बसन तशा तेलामध्ये आपण इथं करंज्या तळून घेऊया. तर अशा पद्धतीने दोन दोन तीन तीन करून ह्या करंज्या मी तळून घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त अशा करंज्या आपण थोड्या गोल्डन कलरवर तळून घेतल्यात, म्हणजे त्या आतपर्यंत छान अशा खुसखुशीत होतील आणि राहतील सुद्धा. तर अशा पद्धतीने सगळ्या करंज्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही छान खुसखुशीत अशी आपण आज करंजी बनवलेली आहे.
अगदी आहे तशी खुसखुशीत राहणारी आपण ही करंजी बनवली. छान झाली आहे करंजी. तर अशा पद्धतीने करंज्या तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.